इथं झालेलं दिसतंय सगळं.
पुणे शहरातील डेक्कन परिसरात मध्यरात्री घडलेल्या दरोड्यामुळे संपूर्ण परिसरात भीतीचं सावट पसरलंय. डेक्कन पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या अनंत रेस्टॉरंट आणि बारमध्ये कोयतेधारी टोळीनं दीड वाजताच्या सुमारास अनंत रेस्टॉरंटमध्ये प्रवेश करत दहशत निर्माण केली. काही क्षणातच ही टोळी रेस्टॉरंटमध्ये धुमाकूळ घालत दरोडा टाकून पसार झाली. घटनेदरम्यान उपस्थित कर्मचारी आणि ग्राहकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. धारदार कोयत्याचा धाक दाखवून दहशत पसरवत टोळीनं दरोडा टाकला. काउंटरमधील पैसे घेऊन आरोपी पसार झाले अशी माहिती समोर येते.
इथं झालेलं दिसतंय सगळं.
मात्र सुदैवानं कोणालाही दुखापत झाली नाही. दरोड्याची माहिती मिळताच डेक्कन पोलीस घटनास्थळी दाखल झाले.
सगळे घेऊन जा, सगळे घेऊन जा, फक्त काय करू नका, सगळे घेऊन जा. ऐका, सगळे घेऊन जा, सगळे घेऊन जा, ऐका, सगळे घेऊन जा, काय करू नका. मित्रा मित्रा सगळे घेऊन जा, सगळे सगळे घेऊन जा, सगळे घेऊन जा. सगळे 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 सगळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.